केला जागतिक स्पर्धेतला सुद्धा बावीस वर्षानंतर कोल्हापूरला गदा नेली महाराष्ट्र केसरी किताब पोरांना. वय वर्ष अवघड सव्वीस आहे, पंचवीस का सव्वीसच आहे. असा हा पृथ्वीराज. सातारा अधिवेशनाला भल्या भल्यांचे अंदाज चुकवले. साकेत आणि प्रशांत कुस्ती गुणांवरती लागते. या ठिकाणी हनुमान आखाड्याचे कुस्तीगोर रामसिंग राजपूत सर आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. चला कुस्ती करा पृथ्वीराज आणि दादा. हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीला कर्जतला फायनल आली होती. त्या दादा शेळकेने इकडं हा प्रशांत जगताप लढतोय त्याला पराभूत केलं आणि फायनल आला. तर तिकडं पृथ्वीराज पाटलानं डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला पराभूत केला आणि फायनल आला होता. कुस्ती युट्यूबला सगळ्यांना बघितली आहे ती कुस्ती. संदीप बालवडकर यांचे पाच हजार रुपये या कुस्तीवरती आहे. आणि एक तारखेला बाणेर या ठिकाणी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा होणार आहे, नोंद घ्या पैलवान मंडळी. आणि एक नंबरची कुस्ती बालेवाडी गावचा भूषण आणि वैभव असणारे महाराष्ट्र चॅम्पियन एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान, गुलशे तलमीचे प्रसिद्ध पैलवान स्वर्गीय पैलवान मगनदादा बालवडकर यांच्या स्मरणार्थ अमोल रतन शेठ बालवडकर भाजपा नेते यांच्याकडून पाच लाख रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. सिकंदर शेख विरुद्ध विशाल भोंदू. विशाल भोंदून मागच्याच महिन्यात सिकंदरला बेळगाव इथं पराभूत केलं. आज त्या पराभवाचं उत्तर निघणार का याचा फैसला बालेवाडीत लागणार. अशा खट कुस्त्या जोडण्यासाठी संग्राम बालवडकर साठी एकदा टाळ्या वाजवा. सगळी हुडकून आणल्यात आज. हो शबास भार्गव, शबास सचिन कोळी, शबास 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 शबास. आणि पहिला संग्राम बालवडकर यांचे भार्गवसाठी एक हजार रुपये, संदीपा बालवडकरांचे पाचशे रुपये, राहुलदादा बालवडकर यांचे एक हजार रुपये, संजय बालवडकरांचे पाचशे रुपये भार्गव आवाळेसाठी. नुसतंच कुस्ती जपत नाही, वाजवत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, बऱ्याच जणांचा समज झालाय अमोल भाऊ माझ्या कान लागलेला आहे, हातात माईक आला म्हणून मी काहीतरी, अरे बाप रे बाप, दादा शेळके काय सांगितलं होतं.